या रील स्पर्धेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राहुलजी पंडित, बाबूशेठ माप, कांचनताई नागवेकर, दोन्ही परीक्षक मुळे सावंत, प्रणय आणि त्याची सर्व टीम, सर्व स्पर्धेमध्ये भाग घेणारे स्पर्धक, बंधू आणि भगिनी. रील स्पर्धा काय असते मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितली. एखादी गोष्ट कमी वेळामध्ये सादरीकरण करून लोकांपर्यंत जर पोचायचं असेल तर या आधुनिक जगामध्ये रील्सला पर्याय नाही, ही देखील खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला इथं बसल्यानंतर झाली. 2 दिवस मी जिल्ह्याचा दौऱ्यावर आहे, पण दोन्ही दिवसात काल देखील मी एका रील स्पर्धेचं बक्षीस समारंभाचं जे आयोजन केलं होतं त्याचा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होतो, आज देखील आहे. मला आठवतं की एक 6-7 महिन्यापूर्वी अचानक मला एक फोन आला. मी कुठल्या तरी दौऱ्यावर होतो. 7 महिन्यापूर्वी, 1.5 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. मला एक फोन आला अचानक आणि मला म्हणाले, फोन करणारी जी व्यक्ती होती ती, की तू एका दिवसामध्ये जगभरामध्ये फेमस झालास. प्रसिद्धी ही 2 प्रकारची असते, एक वाईट आणि एक चांगली. मला धडकीच भरली की चांगल्या मार्गाने मी मोठा झालोय की वाईट प्रसिद्धी झाली म्हणून मी मोठा झालोय. मी कुतूहलाने त्यांना विचारलं की नक्की असं केलंय काय की मी जगभरामध्ये प्रसिद्ध झालो. ते म्हणाले, तू जो काय आज एक तुझ्या वागण्यातनं जे काय आम्हाला बघायला मिळालं त्याच्यामुळे तू जाम फेमस झालाय. मी 8 दिवसाला काय केलं मागच्या हे देखील विचार करायला लागलो. मी चांगलं केलंय, वाईट केलंय. तर शेवटी म्हटलं आता मला अजून ताणून धरू नका, नक्की मी काय केलंय ते सांगा. ते म्हणले तू करीना कपूरकडे बघितलं नाहीस. आता म्हटलं मी करीना कपूरकडे बघितलं नाही म्हणून फेमस झालंय तर फारच आश्चर्याची गोष्ट आहे. तर त्यांनी मला सांगितलं की रील अशा पद्धतीने फेमस झालंय. मी काहीतरी गेट नंबर 8 नावाचं एक विमानतळाचं बसण्याचं ठिकाण आहे जिथं आम्ही प्रायव्हेट फ्लाईटनं फ्लाईंग करतो, तिथनं कुठनं तरी मी येत होतो आणि करीना कपूर काहीतरी जात होत्या आणि त्यावेळी मी त्यांच्याकडे बघितलं नाही, हे रील तयार झालं आणि Uday Samant फेमस झाला. म्हटलं कोण कोणाकडे बघितलं नाही याच्यामुळे जर माणूस फेमस होत असेल तर हे सेलिब्रिटी म्हणून ठीक आहे, पण मतदारसंघात जर असं वागलो तर सगळी लोक घरी पाठवतील. त्याच्यामुळं रील कशा पद्धतीनं फेमस होतं हे मी ह्या 1.5-2 वर्षामध्ये जवळून बघितलेलं आहे. अनेक गोष्टी चांगल्या याच्यामध्ये बघायला मिळतात, अनेक गोष्टी वाईट देखील बघायला मिळतात, अनेक समाज प्रबोधनाच्या गोष्टी याच्यामध्ये असतात, अनेक जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या देखील याच्यामध्ये गोष्टी असतात. त्याच्यामुळे आपण हे रील बनवत असताना किंवा हे रील्सची स्पर्धा घेत असताना एक भान ठेवलं पाहिजे की आपण ज्याच्यासाठी हे करतोय, मग कोकणसाठी करत असाल, रत्नागिरीसाठी करत असाल, रत्नागिरी जिल्ह्यासाठी करत असाल, त्या कोकणाची परंपरा काय, त्या जिल्ह्याची परंपरा काय, त्या जिल्ह्याचा संस्कार काय, या संस्काराला डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मी काल देखील एका कार्यक्रमाला उपस्थित होतो, त्यावेळी मला असं वाटतं की तुम्ही त्या कार्यक्रमाला पहिलं बक्षीस मिळवलं ना, बघा त्यांनी पहिलं बक्षीस मिळवलं. तसं मी माझ्या राजकारणामध्ये एखाद्याला बघितलं आणि त्याचं नाव कळलं की मी सहसा विसरत नाही. विसरलो तर असं समजायचं की जाणीवपूर्वक मी विसरलो. त्यांनी काल एक कंटेंट तयार केला होता रील मधलं, त्यांना बक्षीस मी दिलं. मी या सगळ्या मुलांचं मनापासून कौतुक राहुलजी एवढ्यासाठीच करतो की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विद्वत्ता आहे, पोटेन्शियल आहे, त्याला आपण चांगल्या पद्धतीनं जर मार्ग दाखवला तर जगात सगळ्यात चांगल्या पद्धतीची यंत्रणा माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातली तरुणाई उभी करू शकते, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आज काय समजलं ना तुमचं, काय समजली, त्याच्यावर एक फोटो आहे सचिन काळेचा, सचिन काळेचाच आहे ना. आता येताना मी आणि बाबूशेठ त्याच्याशी इथे यायच्या अगोदर बोललो म्हणजे बाकी कशासाठी नाही, त्याची काळजी होती म्हणून बोललो की त्याचं सिलेक्शन चला हवा येऊ द्यामध्ये झालंय, त्याचं उद्या पहिल्यांदा शूटिंग आहे आणि पहिल्यांदा शूटिंग असताना त्याच्यावर काय दबाव आहे का, त्याला कुणी काही अडचण निर्माण केली का, त्याच्यासाठी ज्यावेळी सचिनशी मी बोललो मला मनापासूनचा आनंद वाटला की एक कलाकार स्वतःच्या ताकदीवर ग्रामीण भागातला चला हवा येऊ द्यामध्ये कोणाच्याही वशिल्याशिवाय, कोणाच्याही वशिला नाही, त्या वशिल्याशिवाय रत्नागिरीचा मुलगा, रत्नागिरीचा सुपुत्र आज मीरा रोडला शूटिंग मध्ये व्यस्त आहे. मला असं वाटतं की हा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. मी तर गेले अनेक वर्ष त्याच्याबरोबर ह्याच भाषेमध्ये बोलतो, मी आणि बाबूसाहेब ह्याच भाषेमध्ये बोलतो, त्याची चेष्टा मस्करी करतो, अनेक गोष्टी जर खटकल्या तर त्या देखील सांगतो. पण सचिन सारखी अनेक पिढी आपल्या या जिल्ह्यातनं, आपल्या तालुक्यातनं या रील्सच्या माध्यमातून पुढे येऊ शकते, हे आम्ही सगळ्यांनी मिळून बघितलेलं आहे. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्याला फार मोठा वारसा आहे, जगाच्या पाठीवर असा वारसा कुठंच नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी भूमी आहे. आपण छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपली भूमी आहे. आपण लोकमान्य टिळकांचं नाव घेतो, लोकमान्य टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आपण स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेतो, स्वातंत्र्यवीर सावरकर तर बंदिवासामध्ये 13 वर्ष या रत्नागिरीमध्ये होते. 13 वर्ष या रत्नागिरीमध्ये राहून राष्ट्रप्रेम काय असतं हे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अख्ख्या जगाला दाखवून दिलं. महर्षी कर्वेंचा उल्लेख झाला, विनोबा भावेंचा उल्लेख झाला, कान्होजी आंग्रेंचा देखील आपण सगळ्यांनी उल्लेख केला पाहिजे. ही दिग्गज मंडळी आपल्या रत्नागिरीची होती आणि या रत्नागिरीनं नुसत्या देशाला नाही तर जगाला आदर्श देण्या एवढी ताकद या रत्नागिरीनं इतिहास कालामध्ये निर्माण केलेली होती. मग अशी एक रील बघितलं गड किल्ल्याचं.
आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे. आपल्या कोकणातले 4 किल्ले युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळ जी जाहीर केली, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले जाहीर केले, त्यातले 11 किल्ले आपल्या महाराष्ट्रातले होते, हे देखील आपण अभ्यास केला पाहिजे. आणि त्या 11 जिल्ह्यातले, त्या 11 किल्ल्यातले 4 किल्ले हे आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यातले आहेत. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तो रायगड किल्ला त्याच्यामध्ये आला. ज्या जिल्ह्यामध्ये आपण राहतो तो सुवर्णदुर्ग किल्ला त्याच्यामध्ये आला. रत्नागिरी जिल्हा हा पूर्वी एकत्र जिल्हा होता, सिंधुदुर्ग नंतर वेगळा झाला, पण त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सिंधुदुर्ग किल्ला आणि विजयदुर्ग किल्ला हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले हे युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आणले. याचा अर्थ आपलं कोकण, आपला रत्नागिरी जिल्हा जगात भारी आहे, हे आपण सगळ्यांनी मिळून जगाला दाखवलं पाहिजे. मगाशी ज्यावेळी मी इथं आलो तर एक स्किट चालू होती, मला त्या मुलांचं देखील मनापासून कौतुक केलं पाहिजे. मराठीवर राजकारण न करता, मराठी भाषेवर राजकारण न करता, मराठी भाषा ही माझी भाषा आहे, माझ्या हृदयातली भाषा आहे आणि कितीही संकट आली तर माझं मराठीवर प्रेम आहे हे दाखवणारा परफॉर्मन्स त्यांनी या ठिकाणी साजरा केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. मी देखील रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला एक विद्यार्थी आहे. मी इंग्रजी माध्यमाचा विद्यार्थी नाही, पण मला परदेशामध्ये गेल्यानंतर मराठी बोलायला कधीच लाज वाटली नाही. मी आज ठामपणाने सांगतो, राज्याचा उद्योगमंत्री झाल्यानंतर अनेक वेळा मी परदेशामध्ये गेलो, अनेक वेळा मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्ट बरोबर बोललो, सलग 3 वेळा स्वित्झर्लंडला, दावोसला जाऊन मोठमोठे करार आम्ही केले, परंतु मला अशी कुठेही कमतरता माझ्या मराठीमध्ये जाणवली नाही की मी मराठी बोललो म्हणून कोणाचा अपमान झाला. उलट स्वाभिमानाने सांगतो की दावोसला जाऊन, परदेशामध्ये जाऊन मराठी बोलत बोलतच 15,74,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आम्ही महाराष्ट्रामध्ये आणू शकलो. मला कधीही मराठीबद्दल, मी मराठी बोलतो म्हणून कधीही कमीपणा वाटला नाही. अनेक लोक मला सांगतात तुझं क्वालिफिकेशन आहे, तू इंग्रजी बोललं पाहिजे. मी इंग्रजी देखील बोलू शकतो, इंग्रजी मी फ्लुएंटली जरी बोलू शकलो नाही, वाचून चांगल्या पद्धतीने दाखवू शकतो, पण मला माझ्या मातृभाषेबद्दल अभिमान आहे आणि ही मातृभाषा माझी मराठी आहे आणि त्या मातृभाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळताना तुमचा सहकारी Uday Samant राज्याचा मराठी भाषेचा मंत्री होता, त्याच्या एवढं सुख माझ्या नशिबी दुसरं कुठचं नाही. आणि योगायोग असा आहे, राहुलजी तुम्हाला कदाचित माहित नसेल, योगायोग असा आहे की या राज्यामध्ये पहिलं मराठी भाषेचं राज्यमंत्रीपद जर कोणाला मिळालं असेल तर ते रत्नागिरीकरांच्या आशीर्वादानं मला मिळालं होतं 2014 मध्ये.
आणि 2014ला माझ्याकडे स्वतंत्र कारभार होता, त्याला कॅबिनेट मंत्रीच कोण नव्हता. त्याच्यामुळे जे सांगितलं जातं की अभिजात भाषेला, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, तो अभिजात भाषेचा दर्जा देणारा प्रस्ताव देखील तुमचा सहकारी उदय सामंतनं दिल्लीला पाठवला होता. याच्याबद्दल नक्कीच स्वाभिमान माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. आणि नियती कसं घडवत असते बघा. त्याच्यानंतर अनेक मराठी भाषेचे मंत्री झाले, पण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला सेंट्रल गव्हर्नमेंटचा GR जर कोणाच्या हातामध्ये पडला असेल तर तुमच्या आमदार उदय सामंतच्या हातामध्ये पडला. हा देखील नियतीनं साधून ठेवलेला एक क्षण होता. त्यामुळे मराठी भाषा ही बोलली गेली पाहिजे, मराठी भाषेवर आपल्या सगळ्यांचं प्रेम असलं पाहिजे. मराठीवर तर अनेक गोष्टी आता राजकारण सुरू आहे, त्या राजकारणामध्ये मी जात नाही, परंतु जन्मापासून आपण मराठी बोलतो. आपण ज्यावेळी पहिलीमध्ये जातो त्यावेळी देखील मराठी बोलतो. आणि एवढंच नाही, आपल्या मुखातनं ज्यावेळी आई हा शब्द येतो तो देखील मराठी असतो आणि त्या आईचा मान सन्मान म्हणजेच मराठीचा मान सन्मान आहे हे समजणारा एक तुमचा सहकारी आहे. याच्याबद्दल मला नितांत गर्व आणि अभिमान आहे. आणि म्हणून ही रील्सची स्पर्धा जी आहे ही भविष्यामध्ये मोठी झाली पाहिजे, ह्याच्यामधनं चांगली चळवळ निर्माण झाली पाहिजे. ह्याच्यामधनं आपली पर्यटन स्थळ दाखवत असताना नक्की आमच्या कोकणची संस्कृती काय आहे, रत्नागिरीची संस्कृती काय आहे हे देखील जगाला कळली पाहिजे. एक उदाहरण म्हणून तुम्हाला मी सांगतो की या देशातला पहिला उपक्रम मी रत्नागिरीमध्ये सुरू केला आणि तो उपक्रम होता आपल्या जिल्ह्यातल्या 30,000 शेतकऱ्यांच्या मुलांची मी सायन्सची परीक्षा घेतो. कदाचित तुम्हाला माहित पण नसेल. मग असे कोणतरी खड्ड्यावर बोललं, खड्डे तर नक्की पडले ते आपण बुजू, पण माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या कुठच्याही विद्यार्थीच्या शिक्षणाला खड्डा पडू नये यासाठी देशातला पहिला उपक्रम आपण काय सुरू केला तर 30,000 विद्यार्थ्यांची आपण परीक्षा ही रत्नागिरीमध्ये घेतो. या 30,000 गरीब विद्यार्थ्यांमधनं जे जिल्हा परिषदेच्या शाळेतले आहेत, जे नगरपालिकेच्या शाळेतले आहेत, त्यातले 3,000 विद्यार्थी आपण सिलेक्ट करतो. त्या 3,000 विद्यार्थ्यातले आपण 300 विद्यार्थी सिलेक्ट करतो आणि त्या 300 विद्यार्थ्यांमधले 100 विद्यार्थी हे सायन्सवर आधारित परीक्षेतनं आपण सिलेक्ट करतो. आणि देशातला रत्नागिरी जिल्हा पहिला जिल्हा आहे, त्यातल्या 22 विद्यार्थ्यांना आपण अमेरिकेला नासाला पाठवतो. आपण सगळं आपल्या खर्चातून पाठवतो. आणि मागच्या वर्षी तर एक इतिहास घडला, ज्यावेळी हे विद्यार्थी नासामध्ये गेले, तिथल्या शास्त्रज्ञांना भेटले, त्यांनी आपल्या देशाचा गौरव केला आणि देशात सांगितलं आमच्या नासामध्ये अनेक विद्वान लोक येतात, श्रीमंतांची मुलं येतात, मोठमोठ्या युनिव्हर्सिटीमधनं लोक येतात, पण तुमच्या भारतातल्या मुलांच्या डोक्यातला जो IQ level आहे तो जगाच्या पातळीवर कुठेही मिळू शकत नाही. हा त्यांनी देशाचा सन्मान केला आणि देशाचा सन्मान झाल्यामुळं, ती महाराष्ट्रातली मुलं असल्यामुळे ते महाराष्ट्राचा सन्मान झाला. आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट की महाराष्ट्राचा सन्मान कोणी केला तर माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या गरिबांच्या मुलांनी केला. हा देखील अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. परवा देखील मी जेव्हा मुंबईमध्ये त्यांना भेटलो, एक लहान मुलगी माझ्या गावाच्या 2 किलोमीटरवर राहणारी साठरे नावाचं गाव आहे, तिला ज्यावेळी मी जॅकेटमध्ये आणि जीन्समध्ये बघितलं, माझ्या अंगावर काटा उभा राहिला. जिच्या घरामध्ये स्वतःची आई दोन्ही भांडी करते, जिचा बाप चिरेखणीवर चिरे काढायला जातोय, ती मुलगी स्वतःच्या विद्वत्तेवर कोणाच्याही वशिल्यानं नाही आज नासाच्या शास्त्रज्ञांना भेटायला निघाली. ही खऱ्या अर्थानं रत्नागिरी जिल्ह्याची किमया आहे आणि ती रील्सच्या माध्यमातून तुम्ही पुढे नेताय, हा देखील गर्व आम्हाला सगळ्यांनाच आहे. आणि म्हणून समाज प्रबोधनाचं काम देखील आपण या रील्सच्या माध्यमातून केलं पाहिजे. रत्नागिरी जिल्ह्याचं पर्यटन तर आहेच, रत्नागिरी जिल्ह्याला एक वेगळा शैक्षणिक वारसा देखील आहे, रत्नागिरी जिल्ह्याला सांस्कृतिक वारसा आहे. सांस्कृतिक वारसा देखील आपला किती ताकदीचा आहे हे देखील तुम्ही जगासमोर नेला पाहिजे. आज तुम्हाला माहित असेल काशीनाथ घाणेकर आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, शंकर घाणेकर रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत, रमेश भाटकर रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. आपल्याकडे एवढी मोठमोठी दिग्गज मंडळी जे कलाकार म्हणून काम करतायत ती आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातली आहेत. आणि म्हणून या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रचंड पद्धतीची ताकद आहे, प्रचंड पद्धतीची विद्वत्ता आहे. ही जर आपण रील्सच्या माध्यमातून जगासमोर नेतोय तर याच्या एवढं दुसरं प्रणय कौतुक कुठचं असू शकत नाही. आज मी प्रणयला बघितल्यानंतर प्रणयने जर मला सांगितलं असतं मी देखील असं ड्रेस घालून आलो असतो. काय काय म्हणतात त्याला, जोधपुरी, मला देखील घालायची संधी मिळाली असती. पण त्याच्या कपड्यापेक्षा त्याचे विचार किती महत्वाचे आहेत हे इथं आल्यानंतर मला कळलं. मला घाबरत घाबरत म्हणाला होता, साहेब मला स्पर्धा घ्यायची आहे. मी त्याला सांगितलं की मी कोणासाठी साहेब नाही, साहेब इंग्रजांबरोबर निघून गेले, मी तुझा मित्र Uday Samant आहे आणि तुझ्या मागे वाटेल ती ताकद उभी करायला माझी तयारी आहे, शेवटी तू रत्नागिरीतला आहे. आणि हीच पिढी पुढे आली पाहिजे. याच पिढीनं आता बाकीची देखील नेतृत्व केली पाहिजे. राजकारणामध्ये देखील तुम्ही आलं पाहिजे. फक्त राजकारण करताना माझा मतदारसंघ सोडून करा, बाकी ठिकाणी करा, नंतर मी बघतो 25-30 वर्षांना कोणाला उभं करायचं ते. पण राजकारणामध्ये देखील चांगली पिढी आली पाहिजे या विचाराचा मी आहे. उद्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या जागेवर अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारा तरुण सहकारी जर येणार असेल तर मी आज तुम्हाला शब्द देतो की माझ्यापेक्षा चांगलं काम करणारा, माझ्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्याला, रत्नागिरी तालुक्याला, माझ्या कोकणाला पुढे नेणारा जर कोण जन्माला आला तर त्याच्यासाठी माझी खुर्ची देखील मी सोडायला तयार आहे. हे माझं वाक्य रील्स मध्ये रेकॉर्ड करून ठेवा, बरोबर आहे ना? ते हिंदीतला एक डायलॉग तुम्हाला माहित आहे, एक बार मैंने कमिटमेंट की मैं खुद की भी नहीं सुनता. मिलिंद, माझ्यापेक्षा तुला हे सगळे डायलॉग बिलॉग चांगले माहित असतील. तर त्याच्यामुळे पुढच्या पिढीला ताकद देणं ही आमची जबाबदारी आहे, पुढच्या पिढीला चांगलं सांगणं ही आमची जबाबदारी आहे. आज राजकारणामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, राजकारणामध्ये आम्ही सगळे काम करणारी जी मंडळी आहेत ही सॉफ्ट टार्गेट असतो. एखाद्याला कुठं काय जमलं नाही की कोणावर बोलायचं तर राजकारण्यांवर बोलायचं, त्याच्या कपड्यावर बोलायचं, त्याच्या चपलीवर बोलायचं, त्याच्या जॅकेटवर बोलायचं, त्याची मानहानी करायची, त्याची बदनामी करायची, हा एक ट्रेंड पडलेला आहे. पण तो राजकारणी किती मेहनत करतो, तो लोकप्रतिनिधी किती लोकांसाठी जगतो, याचा विचार देखील रील्स मधून आला पाहिजे.
काल कदाचित माझा मोठेपणा सांगत नाही, पण बाबूशेठ होते. काल मी रात्री 1:30 वाजता शेवटच्या व्यक्तीला भेटलो आणि ती शेवटची व्यक्ती कोण होती? एक रत्नागिरीतली माझी भगिनी होती. वडिलांबरोबर भेटायला मला आली होती. गर्दीतनं मला तिला वेळ देता आला नव्हता. तिचा पर्सनल विषय होता. रात्री 1:30 वाजता मी भेटलो आणि 1:45 वाजता तिचा विषय जो काय होता तो संपवून टाकला. याचा अर्थ लोकप्रतिनिधी सुद्धा 24/7 काम करतो ही जाणीव देखील तरुणांना असली पाहिजे. आज आपण लोकप्रतिनिधी म्हटलं, मंत्री म्हटलं की आमच्या बरोबरच्या गाड्या दिसतात, आमच्या बरोबरचे पोलीस दिसतात, आमच्याबद्दलची एक भावना आहे की यांना सगळे मिळालेलं आहे म्हणून ह्या तामझाममध्ये राहतात. पण ज्यावेळी आमची निवडणूक येते त्यावेळी आम्हाला कळत असतं की शासकीय कर्मचाऱ्यांची प्रमोशन हे एकदा नोकरीला लागल्यानंतर होत असतात आणि आमची प्रमोशन दर 5 वर्षांना होत असतात. त्याच्यामध्ये प्रमोशन नाही झालं की घरी, आणि एकदा माजी झाला की प्रणय पण मला कधी परत बोलवणार नाही. तर तुझं नाव आता हक्काचा झाला म्हणून घेतलं, बाकीच्यांचं घेतलं तर राग येईल. पण एकदा माणूस माजी झाला की समाज देखील त्याला बाजूला टाकत असतो. आणि म्हणून राजकारण्यांची ही एक सवय जी आहे की आम्ही अहोरात्र जनतेसाठी काम करतो आणि राजकारणामध्ये वाईट लोक नाहीत अशातला पण भाग नाही, परंतु काही लोक अतिशय प्रामाणिकपणानं काम करत असतात. मी तर प्रणयला सांगेन की माझे 3-4 दिवसाचं शेड्यूल जर बघितलं आपण किंवा माझ्या 3-4 वर्षाचं शेड्यूल जर तुम्ही काढलं तर माझे सहकारी अनेक वेळा मला विचारतात की डॉक्टर सांगतात की 8 तास झोप घ्या, तुम्ही फक्त 3 तास झोप घेता. काल देखील मी घरी किती वाजता गेलो प्रणय तुम्हाला माहिती आहे, पहाटे 4 वाजता. आणि परत लोकांना किती वाजता भेटायला सुरुवात केली? सकाळी 7 वाजता. त्याच्यामुळं हा स्ट्रगल जो आहे हा स्ट्रगल प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये असतो आणि प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये असताना प्रत्येकाला वेगवेगळी संकटं असतात, वेगवेगळ्या अडचणी असतात. राजकारणी लोकांना वेगळ्या अडचणी असतात, कलाकार लोकांना वेगळ्या अडचणी असतात. त्या सगळ्या अडचणीवर मात करून पुढे जाणं ही कोकणाची एक स्टाईल आहे, कोकणाचा एक स्वभाव आहे. कोकणाच्या माणसामध्ये, रत्नागिरी जिल्ह्याच्या माणसामध्ये जेवढा आत्मविश्वास आहे तो जगाच्या पाठीवर तुम्हाला कधी मिळू शकत नाही. म्हणून आपलं कोकण श्रेष्ठ आहे, म्हणून आपलं रत्नागिरी जिल्हा श्रेष्ठ आहे आणि म्हणून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण राहतो म्हणून आपल्याला अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे. तो 100% माझ्यासारख्या कार्यकर्त्याला. म्हणजे हे मी अतिशयोक्ती सांगत नाही. अनेक आता याच्यातली मंडळी माझ्यावर गाडीत फिरतात, अनेक लोक टाइमपाससाठी गाणी ऐकतात. बाबू शेठना विचारा मी कुठची गाणी ऐकतो? मी जाकडीतली गाणी ऐकतो. आणि कुठची गाणी ऐकतो? कोकणवरची गाणी ऐकतो. आणि चांगल्यात चांगली अजून गाणी ऐकायची असतील तर आनंद शिंदे आणि प्रल्हाद शिंदेची गाणी ऐकतो.
प्रल्हाद शिंदेचं सत्यनारायणाचं पण गाणं मी गाडीत ऐकतो. लोकांना असं वाटतं की काय वय किती, हा काय 75तला झाला का, पण आपली ही संस्कृती आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी कलाकारांना एवढी ताकद दिलेली आणि देतो, आणि शेवटी कलाकार हा आपल्या संस्कृतीचा पाया आहे. आणि कलाकार हा संस्कृतीचा पाया असताना आज हे रील्स हे माध्यम एवढं प्रचंड मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी पुढे आलेलं आहे. त्या माध्यमातून आपण चांगल्या चांगल्या गोष्टी हे आपण शिकल्या पाहिजे. हे आलेले महाराज हा पण एक फार मोठा कलाकार आहे. मी चांगल्या अर्थानं सांगतोय. हे कष्टातनं सगळी मुलं मोठी झालेली आहेत आणि या कष्टातनं मुलं जी मोठी होतात त्यांना ताकद देण्याचं काम कसं मी करतो हे माझ्यापेक्षा सुनील तुम्हाला चांगल्या पद्धतीनं सांगेल. ही आमची जबाबदारी, आम्ही मेहरबानी करत नाही. आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना किंवा आम्ही समाजकारणामध्ये काम करत असताना मीच मोठा आहे, मीच विद्वान आहे, मीच सगळ्यात शहाणा आहे असं जर आम्ही समजायला लागलो, त्याची राजकीय कारकिर्दी फार छोटी असते. आणि म्हणून जे कलाकार आहेत, जे खेळाडू आहेत, ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करणारे जे जे तरुण सहकारी आहेत त्यांना भरभक्कम पाठिंबा देऊन त्यांना पुढे घेऊन जाणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते. आणि त्याच्यासाठी रील्स हे माध्यम हे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपण शिकल्या पाहिजे. मी आताच माझ्या सहकाऱ्यांना सांगत होतो की रील्स पर्यंत आपण येऊन पोहोचलोय. आम्ही जेव्हा म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे 80-82च्या कालावधीमध्ये आम्ही शालेय जीवनामध्ये होतो. राहुलजी तुम्ही बघू नका, तुम्ही आमच्यावर 5-6 वर्षांना मोठे आहात. तुम्ही आमच्यापेक्षा तरुण जरी दिसत असला तरी आमच्यापेक्षा 5-6 वर्षांना मोठे आहात. तर आमच्या कालावधीमध्ये काय होतं, आमच्या कालावधीमध्ये रील्स नव्हते, आमच्या कालावधीमध्ये मोबाईल नव्हता, आमच्या कालावधीमध्ये ट्रंक कॉल लावायला लागायचं. म्हणजे राहुल पंडितांशी जर फोनवर बोलायचं असेल तर मी फोन उचलायचा, पोस्ट ऑफिसमध्ये फोन करायचा आणि पोस्ट ऑफिसमधल्या ऑपरेटरला सांगायचं की मला या या नंबरवर राहुल पंडितांशी बोलायचं. मग ते आम्हाला विचारायचे अर्जंट बोलायचं आहे की साधं बोलायचं आहे. मग आम्ही सांगायचं साधं बोलायचं. मग साधं बोलायचं असेल तर दिवसभर वाट बघत बसायची, राहुल पंडित कधी बोलणार, राहुल पंडित कधी बोलणार. ते पण ऑपरेटर 4-5 वेळा त्यांच्या घरात फोन करायचे, त्यांना विचारायचे राहुल पंडित आहेत काय, घरात नाही म्हणून सांगितलं की आम्हाला परत फोन करून सांगायचे की राहुल पंडित गायब. आणि दुसरा कॉल काय होता, अर्जंट कॉल, तो 5 मिनिटात पण लागायचा, 10 मिनिटात पण लागायचा, 2-2 तास पण लागायचं नाही. या कालावधीतनं आपण राहुलजी आपल्या सगळ्या शिक्षणाला सुरुवात केली. आजही माझ्याकडे टेप रेकॉर्डर आहे, ती कॅसेट अनेकांनी बघितली असेल, तुमच्या पिढीनं बघितली की नाही मला माहित नाही, बघितली की नाही. आणि त्या कॅसेटचं महत्व काय होतं, कधी कधी टेप रेकॉर्ड मध्ये ती कॅसेट अडकायची, ती कॅसेट अडकली की ती बाहेर काढायची, त्याच्यात रेनॉल्डचा पेन घालायचा, रेनॉल्डचाच पेन त्या बरोबर कॅसेटमध्ये आणि 5 मिनिटं घरघर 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 फिरवत राहायची. आई वडील विचारायचे नक्की चाललंय काय, मग आई वडिलांना सांगायचे की कॅसेट फॉरवर्ड होत नाही पण मी फॉरवर्ड करतोय, आणि दुसरीकडे घालायची, उलटी फिरवायची, आई वडील विचारत करतो आम्ही रिवाइंड करतोय. हा जमाना आमच्यासारख्या लोकांनी बघितलेला आहे. आम्ही पेजर बघितलेला आहे. मी तर अनेक वेळा सांगतो की मी जेव्हा वेंगुर्ल्याला जायचो गणपतीसाठी, तेव्हा वडिलांकडनं कमिटमेंट घ्यायचो की मी आता वेंगुर्ल्याला निघालेलो आहे, 3 दिवसासाठी टीव्ही भाड्यानं आणायचा आहे. आणि टीव्ही भाड्यानं आणताना त्याच्यावर VCP आणि VCP आणि VCR याच्यातलं काहीतरी एक यंत्र भाड्यानं आणायचं आहे आणि त्याच्यावर मी 5 ते 6 चित्रपट बघणार आहे. मग आमचे वडील आम्हाला त्या कॅसेटच्या दुकानात घेऊन जायचे, मराठी चित्रपट, अमिताभचा चित्रपट, गोविंदाचा चित्रपट आणून द्यायचे आणि रात्री 4-4 वाजेपर्यंत आपण ते चित्रपट बघायचो. आता काय परिस्थिती झाली, आता वडिलांना पण सांगायची गरज नाही आणि कोणालाच सांगायची गरज नाही. टुक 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 केलं की सगळंच बघायला मिळतं. सगळंच म्हणजे चांगलं तेवढं बघा एवढी माझी विनंती आहे. पण हे सगळं आपल्या हातामध्ये आलेलं आहे. आज मोबाईलच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये आलेल्या आहेत. त्या आधुनिक जगाला सामोरं जाताना ही सगळी आयुध डायरेक्ट तुमच्याकडे आली म्हणून तुम्ही रील्स करू शकता. आम्हाला रील्स करायची संधी नव्हती. आम्हाला आमचा परफॉर्मन्स जर करायचा असेल तर डायरेक्ट गॅदरिंग मध्ये करून दाखवायला लागायचा आणि गॅदरिंगवरचा परफॉर्मन्स झाला तर आम्ही दुसऱ्या दिवशी नक्की शिक्षकांचा मार खायचो. इतका चांगला परफॉर्मन्स आमचा गॅदरिंग मधला असायचा. त्याच्यामुळे ही सगळी आधुनिक अवजारं आज तुमच्या हातामध्ये आलेली आहेत, आधुनिक शस्त्र तुमच्या हातामध्ये आलेली आहेत. त्या शस्त्राचा चांगल्यासाठी कसा उपयोग करायचा हे तुमच्या सगळ्यांवर अवलंबून आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा प्रणयचं मी मनापासून कौतुक करतो की अतिशय चांगली जिल्ह्यातली मोठी स्पर्धा आपण आयोजित केली. सांगणार ना सगळ्यांबद्दल सगळं सांगून जाणार. ते म्हणाले प्रसाद देवस्थळींबद्दल जरा सांग, तर प्रसाद देवस्थळीबद्दल देखील मी सांगणार आहे. तर प्रणयचं मी एवढ्यासाठीच कौतुक करतो की अतिशय चांगली स्पर्धा तुम्ही घेतली, चांगल्या स्पर्धेतनं एक चांगला विचार तुम्ही महाराष्ट्राला आणि देशाला देण्याचा प्रयत्न करताय, त्याबद्दल देखील कौतुक आहे. आणि प्रणय सारखाच एक तुझा कदाचित सिनियर असेल, माझा प्रसाद मित्र आहे, त्याने देखील जगाच्या पातळीवर रत्नागिरी काय दाखवून दिलेलं आहे. परवा साऊथ आफ्रिकेला ना कुठं किती धावला? 90 किलोमीटर प्रसाद साऊथ आफ्रिकेला धावला. साला आमच्या 100 मीटर धावलं की भाता फुटतो. हे किती किलोमीटर धावलाय? 90 किलोमीटर. बरं, आता अजून एक तो रेकॉर्ड करतोय, देश पातळीवरचा रेकॉर्ड करतोय. माझा पूर्ण पाठिंबा त्याला मी दिलेला आहे. त्याला सांगितलं चांगल्यासाठी सगळे माझे अधिकार वापरून टाक, मंत्रिपदाचे काय फरक पडत नाही. मराठी भाषेची जगातली पहिली मॅरेथॉन प्रसाद देवस्थळी रत्नागिरीमध्ये करतोय. आणि ही पिढी जी आहे ही आपल्या संस्काराला पुढे नेणारी पिढी आहे. माझी विनंती, मी प्रसादचं नाव एवढ्यासाठीच घेतलं, पण ह्याच्यातनं तुम्ही रील्स तयार केली पाहिजे. आज जगाच्या पातळीवर मराठी भाषेची मॅरेथॉन नेत असताना जे त्याला कष्ट पडणार आहे, त्याच्या सहकाऱ्यांना कष्ट पडणार आहे, हे जर सोपे करायचे असतील तर रील्स हे त्याला सगळ्यात मोठं माध्यम आहे. आणि ज्या दिवशी 4 जानेवारी ना, मगाशी मी काय सांगितलं, एकदा ऐकलं मी सहसा विसरत नाही, 4 जानेवारीला ही मॅरेथॉन आहे. आपण सगळ्यांनी प्रयत्न करू की देशातली मराठीसाठीची सगळ्यात मोठी मॅरेथॉन प्रसादच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण रत्नागिरीमध्ये जे आपण करतोय त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. मी त्याला पहिल्यांदाच सांगितलेलं आहे, मी उद्घाटन करणार, आणि झेपलं तर एक 100 मीटर धावणार, त्याच्या पलीकडे आपली काही कपॅसिटी नाही. वा मोटरसायकल मध्ये दिलीस तर डायरेक्ट तिकडे जॉईन होतो, तर परत 100 मीटर अगोदर उतरतो आणि मग धावतो. त्याच्यामध्ये जिद्द लागते, चिकाटी लागते आणि जिद्द आणि चिकाटी मराठी माणसामध्येच असू शकते हे साऊथ आफ्रिकेला प्रसादनं प्रूव्ह करून दिलंय. त्याच्यामुळे त्याची स्पर्धा देखील मोठी होण्यासाठी आपण रील्सचा उपयोग केला पाहिजे. या रील्सच्या माध्यमातून जगाला सांगितलं पाहिजे की माझी जी मातृभाषा आहे, माझी जी मायबोली आहे ती जगामध्ये श्रेष्ठ आहे आणि म्हणून जगामध्ये माझी मातृभाषा मायबोली श्रेष्ठ असल्यामुळं जगातली पहिल्यांदा मातृभाषेवरची मॅरेथॉन ही जगात जर कुठे होत असेल, देशात जर पहिल्यांदा कुठे होत असेल तर ती रत्नागिरीमध्ये होते. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं प्रसादचं मी मनापासून कौतुक करतो. यावेळी 90 किलोमीटर धावलाय, पुढच्या वर्षी माझ्या वतीनं अजून 180 किलोमीटर धाव, माझ्या शुभेच्छा आहेत तुला. कारण शेवटी हे कोणतरी आपण समाजाचं देणं लागतो, कोकणाचं देणं लागतो, म्हणून या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. त्याच्यामुळं प्रणयचे देखील धन्यवाद, त्याला देखील त्याचं देखील कौतुक आणि प्रणयचं एकट्याचं कौतुक करतोय म्हणून त्याच्या टीमनं नाराज होऊ नये. त्याचं कौतुक म्हणजे सगळ्यांचं कौतुक आहे, शुभमचं कौतुक आहे, बाकी सगळ्यांचं कौतुक आहे. तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे ही स्पर्धा यशस्वी झालेली आहे. तसं प्रसादचं कौतुक करताना प्रसाद तुझं आणि तुझ्या टीमचं सगळ्यांचं कौतुक आहे. शेवटी कौतुक करायला देखील आपण मराठी माणूस म्हणून कमी पडता कामा नये, हा देखील संकल्प आज आपण करूया. अतिशय चांगल्या रील स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला मला आपण बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि भविष्यामध्ये ही स्पर्धा देशातली सगळ्यात मोठी रील स्पर्धा होईल अशी शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.